ज्योतिषशास्त्र हे जर आपण बघितलं तर यामध्ये दोन शब्द येतात, ज्योती आणि शास्त्र. ज्योती म्हणजे काय तर प्रकाश आणि शास्त्र म्हणजे काय तर ज्ञान. जीवनाला ज्ञान देणारं शास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र. ही एक भविष्यवाणी नाहीये, तर जीवन समजण्याचं, जीवनाचा अर्थ समजण्याचं आणि त्याला योग्य मार्ग दाखवणारं शास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र. आकाश हा तीनशे साठ अंशाचा गोल आहे आणि त्याची जर बारा समान भागांमध्ये विभागणी केली तर आपल्याला बारा राशी मिळतात. तर त्या बारा राशी कोणत्या? तर मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन. ह्या बारा राशी काय दर्शवतात तर व्यक्तीचा स्वभाव दर्शवतात. राशींइतकंच नक्षत्रालाही महत्त्व आहे. नक्षत्र म्हणजे काय तर आकाशातील सत्तावीस मोठ्या ताऱ्यांचा समूह म्हणजेच नक्षत्र. तर नक्षत्र हे व्यक्तीच्या जीवनातील विविध गुणांवर प्रभाव टाकतं. ते त्या व्यक्तीच्या मनाची अवस्था, वृत्ती दर्शवतं. तर हे सत्तावीस नक्षत्र कोणते कोणते आहेत ते आपण आता बघूयात. पहिलं अश्विनी, भरणी, कृत्तिका आणि रोहिणी. मृग, पुनर्वसू, पुष्य, श्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती ही सत्तावीस नक्षत्रे आहेत. कुंडलीमध्ये बारा भाव असतात. तर हे बारा भाव जीवनातील विशिष्ट क्षेत्र दर्शवतात. तर हे बारा भाव कोणते आणि त्याचे अर्थ काय हेही आपण बघूया. पहिला भाव स्वभाव आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. दुसरा भाव पैसा, कुटुंब, वाणी. तिसरा भाव साहस आणि कौशल्य. चौथा भाव आई, घर, मालमत्ता. पाचवा भाव शिक्षण, मुले, प्रेम. सहावा भाव शत्रू, आजार, कर्ज. सातवा भाव विवाह, पार्टनरशिप. आठवा भाव आयुष्याची गूढता, बदल, अपघात. नववा भाव नशीब, धर्म, गुरु, प्रवास. दहावा भाव करिअर, प्रतिष्ठा. अकरावा भाव लाभ, मित्र, इच्छा. तसेच बारावा भाव परदेश, वियोग, मोक्ष हे दर्शवतो.
ज्योतिषशास्त्रात नऊ ग्रह असतात, त्यांनाच आपण नवग्रहही म्हणतो. तर हे नऊ ग्रह कोणते आणि ते काय दर्शवतात हे सुद्धा बघणं खूप गरजेचं आहे. पहिला ग्रह आहे सूर्य. सूर्य काय दर्शवतो तर अहंकार आणि अधिकार. दुसरा ग्रह चंद्र, भावना, मन, विचार. ग्रह मंगळ. मंगळ काय दर्शवतो तर ऊर्जा, साहस आणि राग दर्शवतो. चौथा ग्रह बुध, बुद्धी आणि संवाद दर्शवतो. ज्ञान, समृद्धी आणि अध्यात्म. शुक्र प्रेम, सौंदर्य, आनंद आणि कला आणि जबाबदारी, कर्म, शिकवणूक. राहू भ्रम आणि महत्वाकांक्षा. केतू अध्यात्म, मुक्ती आणि भूतकाळ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रास, नक्षत्र, कुंडलीतील भाव तसेच ग्रहांची स्थिती याबद्दल सविस्तर माहिती बघितली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.